इंडोनेशियातील बाली हे एक हिरवेगार बेट. हिरवी शेते, निळे समुद्र, त्या समुद्रावरील लाल पिवळा सूर्यास्त असे रंगीबिरंगी बाली आपल्या डोळ्यांना आणि मनाला क्षणात आपलेसे करते. बाली हा इंडोनेशिया देशाचा एक प्रांत आहे. एका छोट्याशा हिरव्या गर्द बेटावर पश्चिमेला हे वसलेलं आहे. बालीची राजधानी देनपसार. बाली निसर्गाचा वरदहस्त लाभलेला प्रदेश, जिथे कलेचा आणि निसर्गाचा अनोखा संगम होतो. नमस्कार, मी राजश्री पोतनीस आणि भ्रमंती लाईव्ह या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की आम्ही बालीमध्ये आहोत. तर आम्ही बालीमध्ये कसे आलो? तर आम्ही पुण्याहूनच विस्तारा फ्लाईट पकडली सिंगापूर पर्यंत. सिंगापूरमध्ये तीन दिवस आम्ही हॉल्ट केला, तिथली काही मस्ट व्हिजिट प्लेसेस पाहिली आणि मग गरुडा फ्लाईटनी आम्ही बालीला आलो. आणि तिथे आम्ही प्रथम कुटामध्ये राहिलो. तर कुटामधले काही त्या साईडचे काही साईट सीइंग केलं आणि काही देवळं पाहिली, तिथली संस्कृती जवळून अनुभवली. आणि नंतर मग काल आम्ही सग NusaPenida आयलंड वरती गेलो होतो. आणि तिथनं आम्ही नंतर मग आज आलोय उबुडला. तर उबुडला आम्ही कुडेशा होमस्टे मध्ये राहिलेलो आहोत आणि आज पण इथून काही आम्ही देवळं किंवा काही अजून बीचेस वगैरे अनुभवणार आहोत. बालीमधली सगळी ठिकाणं आमची आम्हीच ठरवली होती, म्हणजे काही गुगल केलं होतं, व्हिडिओज बघितले होते आणि ती ठरवली होती. पण आमचं सगळं बुकिंग जंगल रूट्सच्या शिवानी देशपांडे यांनी केलं होतं. रेंटेड कार आणि आमची आयटनरी पण त्यांनीच प्लॅन केली होती. त्या खूप हेल्पफुल नेचरच्या आहेत आणि त्यांचं नाव मी नक्कीच सजेस्ट करीन. तर बाली हे प्रामुख्याने अ उष्ण प्रदेशीय आहे, म्हणजे तिथे खूप सारी खूप उष्णता असते आणि हवामान एकदम दमट आहे. म्हणजे आम्हाला साधारण बाली हे आपल्या कोकणासारखं किंवा गोव्यासारखं, मुंबईसारखंच असं वाटलं. इथले जे रस्ते आहेत ते अगदी छोटेसे, म्हणजे गावांमधनं आपण गेलो तर रस्ते अगदी छोटेसेच, म्हणजे अगदी आपल्या दापोली किंवा कोकणासारखे रस्ते आहेत. आणि दोन गावांना जोडणारे जे हायवेज आहेत ते मात्र मोठे आहेत. आणि इथलं निसर्ग सौंदर्य जे आहे ते एकदम म्हणजे अवर्णनीयच आहे, म्हणजे तुम्हाला ते इथे येऊनच अनुभवावं लागेल. आणि इथे पाऊस पावसाचा एक ठराविक असा दोन तीन महिन्यांचा सीझन असतो, पण तो दोन तीन महिन्यांचा सीझन वगळता एरवी पण बाराही महिने कधी पण पाऊस पाहुणा आगंतुक असा येतो.
हे आहे NusaPenida नावाचं एक छोटंसं बेट. इथल्या निळ्या गहिऱ्या पाण्यात आपण स्वतःला अगदी हरवून जातो. इथला निळा निसर्ग डोळ्यात आणि मनात किती साठवून ठेवावा असा प्रश्न पडतो. इथल्या एका दिवसात जेमतेम आम्हाला Broken Beach Arc, Angel Billabong आणि केलिंकिंग बीचच बघता आला. इथली ही सगळी ठिकाणं बघायला किमान दोन दिवस तरी ठेवाच असा माझा आग्रह राहील. बालीमध्ये व्हेजिटेरियन फूड मिळतं का? तर हो, मिळतं. आम्ही जिथे उतरलो होतो, म्हणजे कुतामध्ये गेलो होतो, तिथे पण व्हेजिटेरियन हॉटेल्स आपल्याला, म्हणजे इंडियन हॉटेल्स आम्हाला मिळाली. आणि जिथे जिथे आम्ही साईट सीइंगला गेलो होतो तिथे पण आम्हाला इंडियन हॉटेल्स मिळाली किंवा इंडियन नसली तरी तिथे व्हेजिटेरियन फूड मिळतं, त्यामुळे काही प्रश्न येत नाही. बालीमध्ये आम्ही कसं फिरतो? तर बालीमध्ये आम्ही रेंटेड कार केलेली आहे. तर तो ड्रायव्हर जो आहे तोच गाईड म्हणून आमचं आम्हाला गाईड करतो आणि सगळीकडे फिरायला आणि सगळीकडची माहिती तोच आम्हाला देतो. आणि गुगल वरती बघूनच आम्ही ही काही ठिकाणं ठरवलेली आहेत. आणि इकडे बऱ्याच ठिकाणी म्हणजे सगळीकडेच म्हटलं तर एंट्री फीज आहेत, म्हणजे देवळांमध्ये आपण वॉटरफॉल बघायला गेलो तर तिथे सगळीकडेच एंट्री फीज आहेत. बालीतलं हवामान कसं आहे? तर बालीतलं हवामान हे पूर्णपणे उष्ण आहे. इथलं हवामान एकदम दमट असतं, अगदी आपल्या मुंबई आणि गोव्यामधलं मधल्यासारखं. आणि इथे घामाच्या धारा लागतात अक्षरशः आणि वरनं खूप ऊन असतं आणि त्यामुळे तुम्हाला सगळीकडे लोशन किंवा छत्र्या किंवा कॅप्स असं गॉगल्स असं वापरावंच लागेल. सोबत पाण्याच्या बाटल्या तुम्हाला ठेवाव्याच लागतील. बालीला जायचा बेस्ट सीझन म्हणजे एप्रिल टू ऑक्टोबर. त्यावेळी नुकताच पावसाळा संपलेला असतो आणि निसर्ग त्याच्या अत्युच्च शिखरावर असतो. आता आपण बालीसाठीची व्हिसा प्रोसेस बघूया. व्हिसासाठी पासपोर्ट, रिटर्न एअर तिकीट आणि फोटो लागतात. व्हिसा ऑन अरायव्हल साठी खूप मोठी लाईन असते, तर त्यामुळे मग आपण ऑनलाईन ई व्हिसा पण करू शकतो. तो साधारण चार दिवस आधी मिळतो, पण तुम्ही हा पंधरा दिवस आधी काढलेला ऑनलाईन केलेला जास्त चांगला राहील आणि म्हणजे आपलं तिथे लाईन मध्ये उभं राहणं वाचतं. आता व्हिसा प्रोसेससाठीची फी आहे पस्तीस यू एस डॉलर्स, म्हणजे आपले साधारण तीन हजार रुपये. आपण जायच्या आधी तीन दिवस कस्टम डिक्लेरेशन फॉर्म भरायचा असतो, तर त्याचा स्कॅन येतो आपल्याला, तो आपण तिथे एंट्रीच्या वेळी म्हणजे बालीमध्ये एंट्रीच्या वेळी दाखवावा लाग दाखवायचा असतो.
प्राचीन भारतीय संस्कृती इथे पावला पावलावर दिसते. प्रत्येक पावलागणिक पुढे जाताना भेटतो बालिनीज हिंदू. इथे जवळजवळ पंच्याऐंशी टक्के हिंदू धर्मीय आहेत. आपल्यासारखेच गणपती, विष्णू, राम, सीता, कृष्ण असे देव असलेल्या बालीमध्ये महाभारत रामायणाच्या कथा सांगितल्या जातात. इथे चौका चौकात राम सेतू, घटोत्कच, कृष्ण अर्जुन असे पुतळे आहेत. आपण आता मनी एक्सचेंज बद्दल बोलूया. तुम्ही भारतातूनच जाताना युएसडी घेऊन जा, म्हणजे मग बालीमध्ये गेल्यावरती तुम्हाला तो एक्सचेंज रेट त्याचा चांगला मिळतो. वन इंडियन रुपी म्हणजे one ninety two I D R आणि वन युएसडी म्हणजे साधारण पंधरा हजार I D R. युएसडीचं कन्व्हर्जन I D R मध्ये करण्यासाठी तुम्हाला एअरपोर्ट वरती किंवा कुटा किंवा उबुडमध्ये पण मनी एक्सचेंज असतात.
तुम्ही भारतातून जाताना युएस डॉलरच घेऊन जा आणि त्याचं कन्व्हर्जन शक्यतो एअरपोर्टवरती करू नका, कारण गावामध्येच तुम्हाला एक्सचेंज रेट त्याचा जास्त मिळेल.
इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतं, पण आम्ही प्युअर व्हेज असल्यामुळे आम्हाला जरा थोडीशी शंका होती की आम्हाला व्हेजिटेरियन मिळेल का. पण इथे कुटामध्ये, उबुडमध्ये आम्ही फिरलो तर तिथे आम्हाला प्रत्येक ठिकाणी व्हेजिटेरियन जेवण मिळालं. काही ठिकाणी इंडियन रेस्टॉरंट्स पण होते. इथे येताना मी त्याशिवाय खाकरा, मेथी मेथीचे ठेपले, पुरणपोळी, चिवडा अशा काही गोष्टी मी घेऊन आले होते. इथे येताना मी इन्स्टंट टी प्रीमिक्स पण घेऊन आले होते. अगदीच तुम्हाला काही नाही मिळालं समजा तर इंडोमार्ट सारखे इथे काही म्हणजे इंडोमार्ट्स आहेत आणि सेव्हन इलेव्हन सारखे काही सुपर मार्केट्स आहेत की जिथे तुम्हाला ब्रेड आणि बटर मिळू शकतं. इथे एका वेळच्या जेवणाचे माणशी साधारण पाचशे रुपये खर्च येतो.
दरवर्षी मार्चमध्ये नेपी म्हणजेच बालिनीज हिंदू नवीन वर्षाचा पहिला दिवस साजरा केला जातो. तो दिवस day of silence, fasting, meditation असा साजरा करतात.
इथे आम्ही कार रेंटवर घेतली होती आणि तिथे ड्रायव्हर कम गाईडच असतो, तर त्या गाईडला सगळी इथल्या इंडियन लोकल फूड कुठे मिळेल त्याची पूर्णपणे माहिती असते आणि साईट सीइंगला गेल्यावरती पण त्याचीही तो माहिती आपल्याला देत असतो. नुसा पेनिडाला गेल्यावरती तिथेही आपल्याला वेगळी कार आणि गाईड असतो. इथे फिरायला टू व्हीलर्सही आपल्याला भाड्याने मिळतात. पाचशे रुपये दिवसाचे असतात आणि तुम्ही जेवढं फिराल तेवढं तुम्हाला त्याच्यामध्ये पेट्रोल भरावं लागतं. त्यासाठी तुम्हाला ॲग्रीमेंट एक साईन करावं लागतं.
टू व्हीलरसाठी आपल्याला इंटरनॅशनल ड्रायव्हिंग लायसन्स कंपल्सरी आहे. बालिनीज हाडाचे कलाकार. प्रत्येक कला त्यांच्या रक्तात भिनली आहे. नृत्य, गायन, शिल्प, चित्र अशा विविध कलांचा गोफ मला खूपच भावला.
या व्हिडिओमधून मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर काय हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर काही तुम्हाला काही शंका असतील, काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला विचारू शकता. धन्यवाद. मग तुम्हाला पण आमची बालीची सफर बघायची, तिथली हिंदू संस्कृती अनुभवायची, मग त्यासाठी डिटेल्ड इन्फॉर्मेशन घेण्यासाठी भ्रमंती लाईव्हची बाली सिरीज नक्की बघा व त्यानुसार तुम्हीही तुमची बाली ट्रिप प्लॅन करा. आणि त्यासाठी भ्रमंती लाईव्ह हे माझं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.